अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तर तर आज मी सर्वांसाठी एक छोटासा स्वामी अनुभव घेऊन येत आहे. तर ही माझ्या ओळखीची ताई आहे एक, तर तिनं सांगितलेला मला एक हा अनुभव आहे जो मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ही ताई आहे, तिच्या मिस्टरांचा लॉकडाऊनमध्ये ना जॉब जातो. जॉब गेल्याच्यानंतर तिला काही करावं समजत नाही आहे, तसेच दिवस चालतात. मग स्वामींच्या मठात आमची भेट होते, तिथं चाललं असतं आरतीला वगैरे येणं, तेव्हा आम्ही बोलतो एकामेकाशी. मग म्हण असं चालल्याच्यानंतर बरेच दिवस जातात. मग त्या ताईला काही समजत नाही की काय करावं, आता एवढे दिवस झालं मिस्टरांना जॉब नाही, कसं तरी चाललेलं असतं, ती मशीन काम करत असते, त्याच्या ह्याच्यावर तिचं दररोज घर घरातला खर्च भागत असतो मुलांचा वगैरे. मग आल्याच्यानंतर मग स्वामींच्या मठात येणं वगैरे, स्वामींना सांगणं, माझ्याशी पण बोलते की असं असं झालेलं आहे ताई. आता आपण तरी तिला काय सांगणार ना, स्वामी सेवा करत हेच आपण सांगू की स्वामी आपल्याला ह्या अडचणीतून नक्कीच बाहेर काढतील, हेच आपण तिला सांगू शकतो. मी पण तिला तेच सांगायचे की होईल सगळं व्यवस्थित, स्वामींवर विश्वास ठेव, श्रद्धा ठेव. मग असे जातात थोडे दिवस गेल्याच्यानंतर मग ती एक दिवस खूप स्वामींशी बोलते की स्वामी माझं असं काय आहे, मला काय ह्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर काढायला मदत करत नाही आहे. मग असं असं झाल्याच्यानंतर एक दिवस ना तिला स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये ना गुरुचरित्राचा चौदावा अध्याय येतो तिला. मग तिला असं आल्याच्यानंतर तिला वाटतं की हा स्वामींचाच संकेत आहे, आपण नक्कीच स्वामी स्वामींच्या चौदाव्या अध्यायाचं पठण केलं पाहिजे. मग असं वाटल्याच्या नंतर मग ते आपलं दररोज स्वामींच्या गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचं पठण करते. असंच तिचे ह्या पठणाला एकवीस दिवस होतात, दररोज वाचन करून करून एकवीस दिवस होतात. मग एकवीस दिवस झाल्याच्यानंतर तिच्या मिस्टरांनी अगोदरच बऱ्याच ठिकाणी अप्लाय केलेलं असतं जॉबसाठी, जिथं कुठं वॅकेन्सी आहे तिथं तिथं ती ते जॉबसाठी अप्लाय करतच असतात. मग असं झाल्याच्यानंतर मग त्यांना एका ठिकाणावरून कॉल येतो, सिक्युरिटी गार्डसाठीचा त्यांना कॉल येतो. मग कॉल आल्याच्यानंतर ते दुसऱ्या दिवशी जातात इंटरव्ह्यूला वगैरे, त्यांचं होतं तिथं. मग तिथं सगळं सिलेक्शन वगैरे त्यांचं होतं. त्या दिवशी येऊनच ते ताईला सांगतात की माझं असं असं तिथं आता सिलेक्शन झालं आहे, मला जॉब भेटला आहे. तर मग ती ताई खूप खुश होती की ती म्हणती अडचणीतून स्वप्नात येऊन पण मला स्वामींनी मार्ग दाखवला की तू ह्या मार्गाने जा, नक्कीच तुझं तुझ्या प्रश्नाची उत्तरं तुला भेटतील. तर हा एक छोटासा अनुभव आलेला आहे जो मी तुमच्याशी शेअर केला आहे. तरी सर्वांना हा चॅनल चॅनल आवडत असेल किंवा ऐकायला आवडत असेल स्वामींबद्दलचे अनुभव, तर ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.